ताई सगळे बरं का, सगळे त्यांनी पाच सहा जण त्यांनी आणि आपल्यातले बी.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकोणीसशे एकशे सत्त्याण्णवावी पुण्य अ, जयंती जयंती त्यानिमित्त क्रांती क्रांती सूर्य महात्मा फुले जयंती उत्सवातर्फे आकर्षक अशी महात्मा फुले चौकामध्ये रोषणाई करण्यात आलेली आहे. तसेच अ, बरेच बाईक रॅलीचे नियोजन होते आणि भरपूर अ, महिला वर्ग त्या बाईक रॅलीत सहभागी झालेला होता, तरुण वर्ग सहभागी झालेला होता. अशा तऱ्हेने बाईक रॅलीचे नियोजन झाल्यानंतर इथं आपल्या इथं गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार अ, घेण्यात आला सं- अ, समितीतर्फे. आता ठीक पाच वाजता अ, पूर्ण शहरामध्ये मिरवणूक अ, मिरवणुकीचे नियोजन केलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांनी मिरवणुकीसाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे अशी मी समितीतर्फे विनंती करतो.
आज महामानव क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती. या जयंतीनिमित्त महात्मा फुले उत्सव समितीतर्फे आकर्षक अशा पद्धतीचा रोषणाई करण्यात आलेली असून भव्य अशी मिरवणूक संध्याकाळी ठीक पाच वाजता फलटण शहरातून आपण कर करणार आहोत. तरी बहुसंख्येने फुलेप्रेमींनी उपस्थित राहावे ही विनंती करतो.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त जे समितीमार्फत आज दिवसभर कार्यक्रम राबवण्यात येत आहे, त्यात क्रांतीसूर्य यांना सकाळी पुष्पहार घालून सर्वांनी अभिवादन केले. त्याच पद्धतीने बाईक रॅली काढण्यात आली. त्याच पद्धतीने मंगळवार पेठ येथे सर्व समाज बांधवांनी रक्तदान घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने भव्य अशी शोभायात्रा निघणार आहे. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. ज्या पद्धतीने क्रांतीसूर्य यांचं कार्य आहे, ज्यांना सर्व समाजाचा उद्धार केलेला आहे, शिक्षण शिक्षणाच्या माध्यमातून असून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून असून, सर्व समाजांना एकत्र घेऊन व सर्व समाजाच्या उन्नतीसाठी जे महात्मा ज्योतिराव फुलेंनी समाजासाठी कार्य केले ते आज खऱ्या अर्थानं फलटणमध्ये पण राबवल्या राबवल्यासारखं दिसतंय. आणि सर्व समाजातील जयंत्यांना ह्या समिती ह्या जयंतीचा आदर्श घेऊन अशाच प्रकारे जयंत्या साजऱ्या व्हाव्यात व फलटण तालुका व शहरातील एकोपा आणि सामाजिक बा बांधिलकी ज्या पद्धतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी जपली, त्याच पद्धतीनं या सर्व तालुक्यातील सुद्धा समाज बांधवांनी, सर्व समाज घटकांनी या जयंतीत सहभागी होऊन जयंतीची व महात्मा ज्योतिराव शो फुल्यांच्या कार्याची अशीच उंची वाढवत राहावी ही सर्व तमाम फलटणकरांना व जनतेला आवाहन केलं.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने आज फलटणमध्ये महात्मा फुले जयंती उत्सव समितीमार्फत सकाळपासूनच कार्यक्रमांचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. या जयंतीच्या निमित्ताने फलटण तालुक्यातील तमाम सर्व जनतेला जयंतीच्या शुभेच्छा देऊन संध्याकाळी सहा वाजता जयंतीच्या निमित्ताने जी भव्य शोभायात्रा आणि मिरवणूक निघणार आहे, त्या मिरवणुकीमध्ये सर्व लोकांनी सहभागी होऊन खऱ्या अर्थानं तळागाळापर्यंत महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आचार हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावे आणि त्यांचं कार्याची उंची ही नेहमी वाढावी यासाठी सर्व लोकांनी या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावे असे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.